काही केल्या वेगळा नोय गे माये, काही केल्या वेगळा नोय गे माये. तो मज वावा, तो मज वावा, तो मज वावा, तो मज वावा. काही केल्या वेगळा.
नम शिवाय, नम शिवाय, मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, काशीलिंगा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, काशीलिंगा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा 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 नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, हर्षदनाथा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, हर्षदनाथा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, काशी.
राधाकिशन बाळासाहेब जाधव, राजेश्वर जाधव, दत्तराव वैद्य, कृष्णा वैद्य.
हर्षदनाथाय नावाने, मामाच्या बकरे नावाने, मामाच्या वडे नावाने, मरगुबाई नावाने.
चला पुढे चला. ज्ञानेश्वर कोंडाजी बिन्नार यांच्याकडून बाळूमामाच्या पालखी सोहळ्यासाठी 101 रुपये देणगी अर्पण केलं, धन्यवाद. सोपान सांगळे या सुद्धा भाविक भक्ताकडून बाळूमामाच्या पालखी सोहळ्यासाठी 501 रुपये देणगी अर्पण केलं, धन्यवाद. दिनकर बापूराव शिरसाट या सुद्धा भाविक भक्ताकडून बाळूमामाच्या पालखी सोहळ्यासाठी 201 रुपये देणगी अर्पण केलं, धन्यवाद. समोरच्या पंक्तीला वाढते मंडळी, या पालखीच्या समोर. सर्वांना वाढ पोहोचवल्याशिवाय कोणी घेऊ नका. ज्या पुरुष मंडळीचं दर्शन राहिलं असेल अशांना सूचना आहे, आपली दर्शन रांग खुली आहे, मोकळी आहे.
लक्ष्मण कांदलकर यांच्याकडून 101 रुपये देणगी अर्पण केलं, धन्यवाद. चला पुढे चला. वाढपे समोर येऊ द्या, समोर येऊ द्या.